बांगलादेशातील सत्ता उच्चाटनानंतर बांगलादेशात सातत्याने दररोज हिंदूंवरती हल्ले व अत्याचाराच्या घटना सुरू असून या निषेधार्थ लासलगाव व परिसरातील हिंदुत्ववादी संघटना आक्रमक होत आहे. आज लासलगाव येथील श्रीराम मंदिरापासून ते लासलगाव पोलीस ठाण्यापर्यंत प्रमुख मार्गावरून हातात हिंदूंवरील अत्याचार व हल्ले थांबवण्यासाठी मोठ्या संख्येने महिला व पुरुष या मूकमोर्चात सहभागी होत हातात फलक धरत मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळी लासलगाव येथील व्यावसायिकांनी आपले दुकान बंद ठेवत या मूकमोर्चाला पाठिंबा दिला, तर या मूकमोर्चात मुस्लिम बांधवांनी आपला सहभाग नोंदवला होता. यावेळी लासलगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना निवेदन देत बांगलादेशातील हिंदूंवरती हल्ले व अत्याचार थांबवण्यासाठी केंद्र सरकारने हस्तक्षेप करावा, अन्यथा भविष्यात उद्रेक पाहायला मिळेल असाही इशारा या निवेदनातून देण्यात आला.
गेल्या काही दिवसापासून आज देखील आणि सांगता येणार नाही इतके दिवस जगातल्या हिंदू समाजाच्या आयुष्यातली सर्वात मोठी लढाई जर आज कोण लढत आहे ते बांगलादेशमधले हिंदू आहेत. ज्याचा विचार कधी केला नव्हता, ज्याची अपेक्षा नव्हती, अशा परिस्थितीला बांगलादेशमधल्या हिंदू समाजाला सामोरे जावं लागत आहे आणि त्याची एकमेव विचारधारा म्हणजे आक्रमकता. देशाच्या सरकारकडे आजच्या झालेल्या मूकमोर्चातून आमची एवढीच मागणी आहे की तिथल्या परिस्थितीमध्ये हस्तक्षेप करून तिथले होणारे हमले थांबवावे. कारण की इतिहास बघितला तर भारतावर बांगलादेशचं मातृत्व आणि पितृत्व आहे. कारण की बांगलादेश याला देश म्हणून जगाच्या नक्षावर आणणारा भारत हाच आहे. त्यामुळे तिथल्या प्रशासन आणि शासनाला ही परिस्थिती हाताळली जात नसेल तर भारताच्या सरकारने आणि सैन्याने याचा हस्तक्षेप करून तिथले मानवी तत्वांवर आणि हिंदू समाजावर खास करून होणारे हमले थांबवावे, ही मूकमोर्चाच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत.